देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 38व्या भागामध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण भारतरत्न जेआरडी टाटा यांचं अतिशय प्रेरणादायी चरित्र पाहतो आहोत. आज त्याचाच हा पुढचा भाग आपण पाहूया. मंडळी, भारतात पहिली एअरमेल सेवा सुरू करण्याचं श्रेय JRDंच्या दूरदृष्टीला आपल्याला द्यावं लागेल. JRD हे भारतात विमान चालवण्याचा परवाना मिळवलेले पहिले वैमानिक होते. इंग्लंडच्या रॉयल एरो क्लबनं वैमानिकांसाठी एक स्पर्धा ठेवली होती. त्यात जो वैमानिक एकट्यानं 6 आठवड्यांच्या कालावधीत इंग्लंड ते भारत किंवा भारत ते इंग्लंड असा प्रवास पूर्ण करील त्याला 500 पौंडांचं बक्षीस जाहीर केलं होतं. मुळातच साहसाची आवड असलेल्या JRDंनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचं ठरवलं. या स्पर्धेत त्यावेळी 3च वैमानिक सहभागी झाले होते. एक म्हणजे मनमोहन सिंग, दुसरी व्यक्ती म्हणजे केवळ 18 वर्षांचा असलेला आस्पी इंजिनियर या नावाचा एक मुलगा आणि तिसरी व्यक्ती म्हणजे स्वतः JRD. ते त्यावेळी साधारणपणे 27-28 वर्षांचे होते. मंडळी, उत्तम वैमानिक होण्यासाठी जे काही गुण लागतात ते JRDंमध्ये पुरेपूर भरलेले होते. वैमानिकाला कोणत्याही कठीण प्रसंगी आपलं डोकं शांत ठेवता यायला हवं. बऱ्याचदा एकापेक्षा एक कठीण असे निर्णय त्वरित घ्यावे लागतात. त्यासाठी प्रसंगावधान, साहस आणि निर्णयक्षमता या गुणांची जरुरी असते. त्याचप्रमाणे दिशांचं ज्ञान, विमानाची आकाशातली उंची, हवेचा दाब, वातावरण आदी गोष्टींचंही भान असावं लागतं. या सगळ्या गोष्टी JRDंजवळ होत्याच आणि याच गुणांची मदत त्यांना पुढे एक यशस्वी उद्योजक होण्यासाठी सुद्धा झाली बरं.
मंडळी, या तिघांपैकी मनमोहन सिंग यांचं विमान धुक्यामुळं रस्ता हरवून पुन्हा त्याच जागी आलं आणि आस्पी इंग्लंडहून निघून भारतात आधी पोहोचला आणि JRD हे कराचीहून निघून इंग्लंडला पोहोचले. या धाडसी कृत्यामुळं JRDंचं नाव भारतात गाजलं. त्यांचं भारतामध्ये जंगी स्वागत झालं. यानंतर लगेचच त्यांचं थेल्माशी म्हणजे थेलीशी लग्न झालं. तेव्हा थेलीनं आपल्या एका मैत्रिणीला लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं की माझं लग्न भारतातल्या एका प्रसिद्ध वैमानिकाशी होणार आहे. याच सुमाराला इंग्लंडच्या आर्मीमधला एक देखणा तरुण, ज्याचं नाव होतं नेव्हिल विन्सेंट, हा भारतात आपलं विमान घेऊन सफरीवर दाखल झाला. तो एक हौशी आणि धाडसी वैमानिक होता. भारतात फिरल्यानंतर भारतात हवाई टपाल सेवा सुरू करावी असं त्याच्या मनात आलं. त्यासाठी मदत आणि सहकार्याचं आवाहन करण्यासाठी तो JRDंकडे आला. यावेळी सर दोराबजी टाटा अँड सन्सचे प्रमुख होते. मात्र वृद्धत्वामुळे ते थकले होते. टाटांच्या कंपनीतर्फे अशा प्रकारची हवाई टपाल सेवा सुरू करायला ते परवानगी देतील याची शक्यता नव्हतीच. शिवाय त्या काळात हा निर्णय अत्यंत धाडसी आणि धोकादायक ठरू शकत होता. अशावेळी जॉन पीटरसन, ज्यांनी JRDंना सुरुवातीला व्यवस्थापनाचे धडे दिले होते, ते मदतीला धावून आले. त्यांनी अशा प्रकारची हवाई टपाल सेवा सुरू करण्यासाठी दोराबजींचं मन वळवलं आणि टाटांच्या उद्योगाच्या इतिहासात एक नवा अध्याय या निमित्तानं जोडला गेला. बऱ्याच खटपटीनंतर तत्कालीन ब्रिटिश सरकारनं टाटांच्या हवाई टपाल सेवेला मान्यता दिली. 1932मध्ये या करारावर सह्या झाल्या. सरकार आणि JRD यांच्यात 10 वर्षांचा करार होऊन टाटा एअरमेल अस्तित्वात आली. पुढे JRDंनी इंग्लंडला जाऊन आणखी 2 विमानं खरेदी केली. त्या काळात मुंबईला विमानतळ देखील नव्हतं. जुहूला एका मैदानावर विमानं उतरवावी लागायची. या प्रसंगीचा एक किस्सा सांगण्यासारखा आहे. मंडळी, या विमानांच्या खरेदीसाठी JRD आपली पत्नी थेलीसोबत इंग्लंडला गेले होते. तिथं विकत घेतलेल्या 2 विमानांपैकी एक विमान स्वतः JRD येताना चालवत होते.
मध्येच त्यांना नेपल्सला थांबावं लागलं. त्या ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणावर अशक्तपणा वाटायला लागला आणि सणकून ताप भरला. आता विमान पुढं घेऊन जाणं अशक्य होतं. JRDनी ते विमान स्वतःचं खाजगी सामान म्हणून बोटीनं मुंबईला आणलं. मुंबईच्या बेलार्ड पियर इथून ते विमान चक्क बैलगाडीत ठेवून जुहूला आणलं. अर्थात या विमानाचे पंख वेगळे केल्यानंतरच ते बैलगाडीतून नेता येऊ शकलं होतं. पण हा किस्सा सांगायचा तो एवढ्यासाठी की या सगळ्या गोष्टींवरून JRDंच्या जिद्दीची कल्पना आपल्याला येईल. 15 ऑगस्ट 1932 रोजी त्यांनी टपाल घेऊन पहिलं उड्डाण केलं. गगनाला गवसणी घातली. मंडळी, मनामध्ये काही करण्याची जिद्द आणि आकांक्षा असेल तर त्याच्यापुढे आकाश देखील ठेंगणं वाटू लागतं, याचा प्रत्यय JRDंना आला. JRDंची ही एअरमेल सर्व्हिस स्वतःच्या हट्टासाठी नव्हती, तर देशहिताच्या दृष्टीनं व्यापक विचार करून घेतलेला हा निर्णय होता. विमानाची उड्डाणं यशस्वी झाली तरी JRDनी कोणतंही श्रेय स्वतःकडे घेतलं नाही. त्यांच्या मनात सतत आपल्यासाठी राबणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हाताचा विचार असायचा. केवळ नफातोट्याचा विचार करणारा हा उद्योजक नव्हता. इंग्लंडहून आलेल्या नेव्हिल व्हिन्सेंटसोबत करार करून JRDंनी ही एअरमेल सेवा सुरू केली होती आणि नेव्हिलला आपल्या नफ्यातील तिसरा हिस्सा देण्याचं देखील त्यांनी ठरवलं होतं. तर आजच्या या भागात एवढंच. आज आपण इथं थांबूया. मंडळी, मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून, तेजोमय पूजा. हो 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 देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.